नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पीठ न आंबवता झटपट बनणारी इडली बनवणार आहोत आणि इडलीसोबत खाण्यासाठी सांबार कसा बनवायचा ते देखील बघणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकूयात. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, 2 सुक्या लाल मिरच्या व 6 ते 7 कढीपत्त्याची पाने टाकून लो फ्लेमवर मिक्स करूयात. मिक्स केल्यावर यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक कापलेला कांदा टाकून छान तांबूस रंगावर परतवून घेऊयात. कांदा थोडा परतवल्यावर यामध्ये चिमूटभर हिंग टाकूयात व परतवून घेऊयात. कांदा छान तांबूस रंगावर परतवून झाल्यावर यामध्ये 1 चमचा साठवणीतील लाल तिखट व 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायचं, याने रंग खूप छान येतो. तुम्ही हवं तर फक्त साठवणीतील लाल तिखट टाकलं तरीही चालेल. अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद व 2 चमचे सांबार मसाला टाकून लो फ्लेमवर सर्व मसाले छान परतवून घ्यायचे. मसाले व्यवस्थित परतवले की यामध्ये 2 ते 3 चमचे बारीक केलेला गूळ टाकायचा आणि मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स केल्यावर एक छोटा बारीक कापलेला टोमॅटो टाकायचा आणि मिक्स करायचं. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. आता इथे मी चिंचेचा कोळ घालत आहे. लिंबा एवढी चिंच मी 1 तास पाण्यात भिजत घातली होती. चिंच छान भिजल्यावर त्या चिंचेचा कोळ काढून या सांबारमध्ये आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर 1 वाटी शिजवलेली तूर डाळ टाकायची आणि इथे मी एक शेवग्याची शेंग कापून घेतली. 2 छोटे बटाटे व एक छोटं वांग कापून उकळून घेतलं आणि हे उकळलेले बटाटे, वांग आणि शेंगा यामध्ये टाकून मिक्स करायचं. तुम्ही यामध्ये आवडीनुसार घरी ज्या उपलब्ध असतील त्या भाज्या घालू शकता. फुलकोबी, दुधी भोपळा, लाल भोपळा यामध्ये तुम्ही टाकू शकता. यामध्ये आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला 1 ग्लास कोमट पाणी टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करायचं. आता लो टू मीडियम फ्लेमवर या सांबारला 3 ते 4 मिनिटे छान उकळी काढून घ्यायची आहे. सांबारला मस्त दणदणीत उकळी आलेली आहे. यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करूयात. मस्त चविष्ट सांबार बनवून तयार आहे. आता गॅस बंद करूयात आणि इन्स्टंट इडलीची तयारी करूयात.
सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 वाट्या स्वच्छ निवडून घेतलेले पोहे टाकूयात आणि झाकण लावून कोरडेच पोहे मिक्सरला बारीकसर दळून घेऊयात. पोह्याची बारीकसर पूड एका भांड्यात काढून घेऊयात. यामध्ये 1 वाटी बारीक रवा, 1 वाटी दही टाकून मिक्स करूयात. यामध्ये आता पाणी टाकून छान इडलीचं बॅटर बनवूयात. सुरुवातीला मी 1 ग्लास पाणी टाकत आहे. पोहे पाणी शोषून घेतात, त्यामुळे पाणी या बॅटरसाठी जास्त लागणार आहे. इथे मी टोटल 2 ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि छान इडलीचं बॅटर बनवून तयार आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून मिक्स करूयात व यावर झाकण ठेवून 10 मिनिटे बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण या इडली पात्रातील प्लेटला तेलाने ग्रीस करूयात व एकीकडे गॅसवर इडली पात्रात मी ग्लासभर पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता 10 मिनिटे झालेले आहेत. या इडली बॅटरमध्ये आता पाव चमचा सोडा घालूयात व 1 चमचा पाणी त्या सोड्यावर टाकून मिक्स करूयात व थोडं थोडं बॅटर या इडलीच्या प्लेटमध्ये टाकून घेऊयात. आपली जी डाळ तांदूळाची इडली असते त्यापेक्षा हे बॅटर थोडं घट्ट ठेवायचं. 2 वाटी पोहे व 1 वाटी रव्यामध्ये जवळपास 16 ते 17 इडल्या तयार होतात आणि अगदी 15 ते 20 मिनिटात सांबार आणि ह्या इडल्या बनवून तयार होतात. इथे मी इडलीच्या सर्व साच्यांमध्ये बॅटर भरून घेतलं आहे. कढईमध्ये पाणी पण गरम झालेलं आहे. आता हे इडलीचे साचे इडली पात्रात ठेवून त्यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर 10 ते 15 मिनिटे या इडल्या वाफवून घेऊयात. आता 15 मिनिटांनंतर पहा, इडल्या छान फुगलेल्या आहेत. छान सॉफ्ट इडल्या बनवून तयार आहेत. इडलीचे साचे इडली पात्रातून बाहेर काढून थंड करून घेऊयात. छान जाळीदार व सॉफ्ट इडली बनवून तयार आहे. अशाच प्रकारे मी सर्व इडल्या काढून घेते. इडली आणि सांबार हे एक मस्त कॉम्बिनेशन आहे. तुम्ही ह्या इडल्या एकदा नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.